डोंबिवलीत स्फोट झालेल्या कंपनीच्या आवारात अजूनही मानवी अवशेष शोधण्याचं काम सुरू आहे. डोंबिवलीमध्ये स्फोट झाल्यानंतर कित्येक तास उलटलेत, मात्र अजूनही घटनास्थळावरून मानवी अवशेष सापडत आहेत. आज सकाळपासून अनेक मानवी अवशेष आसपासच्या कंपनीच्या ढिगाऱ्याखाली आणि काही अवशेष छतांवर पडलेले दिसले. एन डी आर एफच्या जवानांना मिळाले. काल रात्री दोन वेळेस एका कंपनीमध्ये छोट्या प्रमाणात आग लागली होती, मात्र ती आग ताबडतोब अग्निशमन दलाने विझवली. त्यामुळे इथे असलेल्या सर्व कंपन्यांमधील रासायनिक द्रव्य ताबडतोब दुसरीकडे नेण्याचं काम आता सुरू करण्यात आलं आहे, जेणेकरून अशी घटना पुन्हा घडू नये.